मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये शासनाने प्रशिक्षणार्थ्यांचा 5 महिन्याचा कालावधी जो कार्यकाळ आहे तो वाढवून दिलेला आहे आणि ही जी वाढ केलेली आहे ती फक्त 5 महिन्यासाठीच केलेली आहे. पण प्रशिक्षणार्थ्यांना आता आणखीन एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे त्यांच्यासमोर की 5 महिन्यानंतर मग पुढे काय, पुढे त्यांना काय आणखीन कार्यकाळ वाढवून दिला जाणार आहे किंवा मग त्यांना नियमित करण्यात येणार आहे किंवा मग त्यांना वाऱ्यावरच सोडून देणार आहे की अशा प्रकारचे संभ्रम आता त्यांना उत्पन्न होत आहेत आणि ते त्याबद्दल चिंतितसुद्धा आहेत. परंतु एक गोष्ट मात्र त्यांना आनंदीसुद्धा बनून गेलेली आहे की त्यांचा कार्यकाळ जो आहे तो 5 महिन्यासाठी वाढवून देण्यात आलेला आहे आणि याबद्दल ते म्हणत आहेत की ठीक आहे, आता कमीत कमी खाली बसल्यापेक्षा 5 महिने आपला कार्यकाळ वाढवून तर दिला आहे. आणि अशातच आता तुकाराम बाबा काय म्हणाले आहे याबद्दल, कार्यकाळ वाढवून दिल्याबद्दल आणि आणखीही त्यांनी काय म्हटलेलं आहे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तो व्हिडिओ बघून घेऊया की त्यामध्ये तुकाराम बाबा यांनी काय म्हटलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसबद्दल.
सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, त्याचबरोबर माननीय भरतशेठ गोगावले साहेब, खरोखरच जे नाव आहे त्याच पद्धतीने भरतशेठ गोगावले साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्हाला आज या ठिकाणी दिलासादायक मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणातील जी मुलं आहेत त्यांना 5 महिने मुदतवाढ या ठिकाणी भेटलेली आहे. सार्थ आम्हाला अभिमान आहे आणि आनंद पण आहे. त्याचबरोबर आनंदाबरोबर मामाने आम्हाला चांगल्या पद्धतीने पंक्तीमध्ये जेवायला वाढलेला आहे, आनंद झालेला आहे. पण त्याचबरोबर मामाने आम्हाला सांगितलेलं आहे की जेवायला बसले आहात, जेवण वाढलेलं आहे, पण तुम्हाला परत जेवण भेटणार नाही, अशाही पद्धतीची मामाने आम्हाला त्या ठिकाणी भीती घातलेली आहे. त्यामुळं आम्ही मामाचा या ठिकाणी सुद्धा अभिषेक करतोय, आनंद उत्सव साजरा करतोय आणि मामाला विनंती करतोय की आपलं एवढं मोठं मन आहे, एवढं मोठे दिलदार आहात, जेवण नाही हे म्हणणं आपल्याला बरोबर वाटत नाही. आपण याच्यावरती पुन्हा एकदा विचार करून आम्हाला कुठेतरी योग्य न्याय द्यावा. कारण एकदा एखाद्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या फुलाचा जेवढा खर्च आहे तेवढ्यापेक्षा कमी 6,000, 8,000 आणि 10,000 मध्ये ही मुलं काम करतात. आम्हाला पगार वाढ नको आहे, आहे त्या ठिकाणी मुदतवाढ मिळावी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी कायमस्वरूपी काम उपलब्ध व्हावं, अशा पद्धतीची अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री व कार्यपक्षातील जेव्हा निवडणुकीच्या पूर्वी जे वचन दिलं होतं, आज ते तुम्ही सत्यात उतरलात. मामा, तुम्ही 100% लाडक्या बहिणीला जसं सांभाळात तसं लाडक्या भाच्याला देखील तुम्ही खरोखर पदरामध्ये घेतलात. जरी माया तुमची कमी असली पण वाढण्याची दानत तुमच्या मनामध्ये सातत्यपूर्वक निर्माण आहे. तीच माया येणाऱ्या काळामध्ये या मुलांना दिलासादायक मध्ये मामा भाच्याला कधी वाऱ्यावर सोडणार नाही, हा आम्हाला सार्थ विश्वास आहे. म्हणून आम्ही त्यांचं या ठिकाणी दूध अभिषेक घातलेला आहे.
सर, कसं आहे की 5 महिने म्हणजे आमच्यासाठी खूप आहे, कारण आम्ही बेरोजगार होणार होतो प्रशिक्षण घेऊन, तर 5 महिने हे मिळाले, आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. कारण नाही होण्यापेक्षा तरी 5 महिने तरी आम्हाला भेटले.
पुढं काय तुमचं?
5 महिन्यानंतर जे बाबा मार्गदर्शन करतील किंवा पुढील दिशा धरतील त्यासाठी आम्ही बाबांच्या पूर्णपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
बाबांनी जे सांगितले त्यांच्या पाठीशी मागं राहून आम्ही बाबांना साथ देऊ.
तर शासनाकडून 5 महिन्याची कार्यकाळ वाढ तर दिलेली आहे, परंतु त्याचबरोबर हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की आता यानंतर तुम्हाला अशी संधी मिळणार नाही आहे, म्हणजे तुम्हाला आणखी जो कार्यकाळ वाढ आहे ते मिळणार नाही आहे, असं स्पष्टपणे तुकाराम बाबा यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी कार्यकाळ तर वाढवून दिलेला आहे 5 महिन्याचा, त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आता यानंतर तुम्हाला कार्यकाळ वाढणार नाही, कारण की पंक्तीत जेवायला बसवलेलं आहे, परंतु आता हे जेवण घ्या, यानंतर जेवण मिळणार नाही, असे वक्तव्य तुकाराम बाबा यांनी केलेलं आहे. याचा मतलब हेच आहे की मुख्यमंत्र्यांनी 5 महिन्याचा हा कालावधी तुम्हाला दिलेला आहे, यानंतर तुम्हाला जेवण मिळणार नाही आहे. तर याबद्दल थोडीशी चिंतासुद्धा आहे विद्यार्थ्यांमध्ये आणि प्रशिक्षणार्थ्यांमध्ये, आणि एक आनंदसुद्धा आहे की 5 महिन्याचा काळ त्यांना वाढवून दिलेला आहे. तर यावर काय होणार आहे पुढे, निश्चितच पुढच्या 5 महिन्यानंतर त्यांना आणखीन कार्यकाळ वाढवून मिळणार का, का त्यांना आणखीन जो नियमित असते तिथंच त्यांना नियमित करण्यात येणार आहे का, किंवा मग आणखीनही काही इतर त्यामधून काही मार्ग निघणार आहे का, तर हे पाहण्याजोगं राहणार आहे. आता 5 महिन्यासाठी तर कालावधी वाढलेला आहे, मुलांच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि आनंद आहे, आणि त्याचबरोबर त्यांना एक 5 महिन्यासाठीचा जो कालावधी मिळालेला आहे, तर त्यानंतर आता पुढे सरकार त्यांच्याविषयी काय करणार आहेत, लाखो विद्यार्थ्यांचे जे चेहऱ्यावरचं हसू आहे ते त्यांना तसंच ठेवणार आहे किंवा त्यांना वाऱ्यावर सोडणार आहे, हे आता पुढील काळात माहीत पडणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.